नमस्ते. आज दिनांक 23 मे 2024, बुद्ध पौर्णिमेनिमित्त आमचे सहकारी मित्र सूरज सुनील थोरवडे यांच्या शुभ हस्ते आज इथे वृक्षारोपण करण्यात येत आहे. सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
थोरवडे. आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त आमचे सहकारी मित्र मान्य अक्षय सुर्वे पैलवान यांनी एक उपक्रम वृक्षारोपणाचा हा एक चांगला उपक्रम चालू केला आहे. पुढं मी त्यांना असेच उपक्रम राबवावे यासाठी मी शुभेच्छा देतो.